ग्रामीण भागाच्या अर्थकारणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सहकारी पतसंस्थांच्या वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज जिल्ह्यातील पतसंस्थांनी संप पुकारून कामकाज बंद ठेवलं होतं.
राज्य पतसंस्था फेडरेशनचे नेते ओमप्रकाश उर्फ काका कोयटे यांच्या अधिपत्याखाली आज जिल्ह्यातील मोठ्या संख्येनं पदाधिकारी एकत्र आले होते. त्यांनी ahmednagar येथे जिल्हा सहकार उपनिबंधकाची भेट घेऊन आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्याची विनंती केली आहे. यावेळी सर्वश्री ओमप्रकाश उर्फ काका कोयटे, काँग्रेसचे डॉक्टर सुधीर तांबे, वसंतलाल लोढा, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांचे अनेक प्रश्न गेली अनेक वर्ष प्रलंबित आहेत आणि त्याला वाचा फुटावी या उद्देशानं आज ahmednagar जिल्ह्यातील सहकारी पतसंस्था चळवळीतील पाच ते सहा हजार कार्यकर्ते सकाळपासून धरणे आंदोलन धरून या ठिकाणी बसलेले होते आणि आज आम्ही सहकार देवतेची महाआरती केली आणि या सहकार देवतेला आम्ही प्रार्थना केली की हे सहकार देवते सहकार खात्याला आमचे प्रश्न सोडवण्याची सुबुद्धी दे. विशेषतः सहकारी संस्थांनाच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये थकबाकीचा जो रोग लागलेला आहे त्या थकबाकी वसुलीचे कायदे अधिक कठोर करावेत अशा प्रकारची मुख्य प्रार्थना आम्ही सहकार देवतेला केलेली आहे आणि आमचे प्रश्न नक्कीच सुटतील अशी आम्हाला खात्री आहे.
राज्यातील सहकारी चळवळीवर आणि विशेषतः पतसंस्थावर नियंत्रण ठेवण्यासाठी सहकार खाते सक्षम असताना राज्य सरकार नियामक मंडळाची निर्मिती करू पाहत असून त्यामुळे सहकार चळवळ मोडीत निघण्याची भीती यावेळी अनेकांनी व्यक्त केली आहे.
राज्य पतसंस्था फेडरेशन, ahmednagar जिल्हा पतसंस्था स्थैर्य निधी, ज- जिल्हा पतसंस्था फेडरेशन, तालुका पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून नगर जिल्ह्यातील पतसंस्थांच्या विविध मागण्यांसाठी सरकारला वेळोवेळी सूचना देऊनसुद्धा सरकारने याबाबतीत कोणतीही दखल घेतली नाही. म्हणून आज नगर जिल्ह्यातील सर्व पतसंस्था आम्ही बंद ठेवलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे हजारो प्रतिनिधी आज या ठिकाणी उपस्थित होऊ राहिलेले आहेत. जिल्ह्यातील पतसंस्थांची मागणी आहे की आमच्या पतसंस्था नोटाबंदीच्या ह्याच्यात पण सुद्धा पण कोणत्याही प्रकारच्या अडचणीत आलेल्या नाही आहेत, ठामपणे समर्थपणे काम करतायत. पण आम्हाला वसुलीच्या संदर्भात आणि इतर ज्या आमच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत या मागण्याच्या संदर्भात सरकारनं याचा विचार करावा, ह्याच्याकरता आंदोलनाचा आमचा हा पहिला टप्पा आहे, दुसरा टप्पा आहे. अन्यथा या भविष्यामध्ये जर सरकारने या आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर भविष्यात या आंदोलनाचं स्व-, स्वरूप हे संपूर्ण महाराष्ट्रभर राहणार आहे.
या संदर्भात येत्या चोवीस तारखेला pune या ठिकाणी बैठक आयोजित केली असून त्यात पुढील दिशा ठरविण्यात येतील.
यावेळी सर्व पतसंस्था पदाधिकारी आणि प्रतिनिधी यांनी महाआरती करून आपल्या भावना व्यक्त केल्यात. प्रतिनिधी शाहिद शेख, jeevan news, महानगराची लाईफलाईन, ahmednagar.